दोन कुटुंबियांच्या वादामुळे नौगजीबाबा उरुसात तणाव, पोलिसांचा लाठीचार्ज, जमावबंदीचे आदेश. दिनांक 6 दोन कुटुंबाच्या वादाचे पडसाद मंगळवारी येथील नौगजीबाबा उरुसात उमटले. या कारणावरून हिंदू मुस्लिम बांधवांचे वाद झाल्याने सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यामुळे तणाव निर्माण झाल्याने 7 दिवसासाठी जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. शहरातील सुंदर गणपती भागात कुत्रा भुंकल्याच्या कारणावरून हिंदू मुस्लिम या दोन गटात कुटुंबामध्ये लाठ्या काठ्याने मारहाण झाली. या वादात मुस्लिम कुटुंबावर एकाने हिंदू मुस्लिमचा विनयभंग केला. या वादाचे पडसाद नौगजीबाबा उरुसात झाले. सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास दोन गट समोरासमोर आल्याने पोलिसांनी लाठीचार्ज केला. तसेच जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. पोलिसांचा फौजफाटा वैजापूर शहरात दाखल झाला आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीविरुद्ध 10 जणांविरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.